हो बार कुमाई,
जय हो बार कुमाई, जय हो
हो बार कुमाई, हो बार कुमाई, हो बार कुमाई, हो बार कुमाई.
बार कुमाई, जय हो बार कुमाई, बार कुमाई.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तर तुम्हाला हार नाही घातला. तुम्ही इतक्या दिवसात जे संप्रदायाचं काम केलंय त्याचा तो गौरव. आणि आमच्या जोग महाराज संस्थेची पद्धत आहे, तुम्हाला सांगण्याची गरज नाही. वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान करावा, आपण घेऊन, अशी आपली पद्धत आहे. असो, सर्वांच्या बरोबर साडे दहा वाजलेले, सवयीप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली झाले. आता दोन मिनिटात आवरतो. आपला अत्यंत गोड सुंदर असा हा चालू असलेला भक्ती उत्सव आणि आज या भक्ती उत्सवातील ही दहाव्या क्रमांकाची कीर्तन सेवा माझ्यासारख्या सामान्य एक कश्चित वारकरी विद्यार्थ्याच्या वाटाला कोणत्याही प्रकारचा अधिकार नसताना सर्व भेकराई नगर ग्रामस्थांच्या वतीने अध्यक्ष, उपाध्यक्ष, चिटणीस, सर्व पंगतदाते, देणगीदाते, सौजन्यदाते सर्वांच्या आज्ञेने ही कीर्तनाची सेवा माझ्या वाट्याला आली आणि मला जशी जमेल तशी वेडीवाकडी सेवा करण्याचा प्रयत्न केला. या सेवेसाठी सर्वच मोठी मोठी मंडळी उपस्थित आहेत. संप्रदायातील एक अत्यंत उत्कृष्ट प्रवचनकार आमचे आदरणीय P S I Prithviraj Prithvirajji Aba Shinde ते सुद्धा उपस्थित आहेत. आदरणीय आमच्यावरती नितांत प्रेम करणारे आमचे सूर्यवंशी साहेब आहेत. वारकरी संप्रदायातील एक अत्यंत गोड पखावज वादक आमचे सन्मित्र श्री रघुनाथजी महाराज ढोबळे आहेत. आदरणीय आमचे सतीश महाराज आहेत, मुन्ना महाराज आहेत. आदरणीय परमपूज्य आम्ही म्हणजे संप्रदायात खरंच काही लोक असे आहेत बरं का, म्हणजे मी त्यांच्याकडे अक्षर शिकलो नाही. आणि खरं सांगू, स्वानंद सुख निवासी सद्गुरु जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेतले गुरुवर्य सोडून इतर लोकांच्या पाया पडण्याची सुद्धा मला अजिबात इच्छा नाही, अजिबात इच्छा नाही, इच्छा नाही. पण खरंच काही काही लोकांच्या पाया आपण त्यांच्याकडे अक्षर शिकलेलो नसताना सुद्धा खरोखर विनम्रपणानं पडावं वाटतं. फाजी विनम्रता नाही, खरोखर विनम्रपणानं पडाव पाया पडावं वाटतं. असे आमचे आदरणीय विठ्ठल बाबा आहेत. त्यांना मनापासून मी वंदन करतो विठ्ठल बाबांना. आदरणीय आमचे अमोल महाराज आहेत, धमाले महाराज आहेत, काय पाडगावकर पाडगावकर महाराज आहेत, आमचे भानुदास महाराज आहेत. संप्रदायातील एक अत्यंत उत्कृष्ट कीर्तनकार प्रवच प्रवचनकार आमचे ज्ञानदीप महाराज आहेत. आज ज्यांची गोड अशी चंद्रकांतो द्रवता कीर होय असे आदरणीय आमचे चंद्रकांत महाराज यादव आहेत. आमचे भाऊसाहेब आहेत वाडेकर, आमचे विशाल भाऊ सुद्धा मागे बसलेले. असो, सर्वांना वंदन करतो आणि वाणीला विराम देतो. तुकोबारायांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठागमन सोहळ्याच्या निमित्ताने आपण पारायण हा भक्ती उत्सव आयोजित केलेला आहे. त्या तुकोबारायाचे एकदा प्रेमानं भजन करू. सगळ्यांनी हात वरती करा.